नमस्कार माझ्या बांधवांनो, पाच तारखेचा जो आपला मोर्चा आहे त्या मोर्चाच्या बाबतीमध्ये आता मोर्चा जवळ आलेला आहे आणि अनेक बांधव आपले गावोगावी या पावसामध्ये सुद्धा, या अतिवृष्टीमध्ये सुद्धा प्रत्येक बांधवांपर्यंत पोहोचण्याचं काम या ठिकाणी करत आहेत आणि हे खूप गरजेचं आहे आणि ही मंडळी काम करत आहेत. बऱ्याच बांधवांनी स्वयंस्फूर्तीने आपल्याला जमेल तसं योगदान देण्याचं काम करतायत. काही मंडळींनी आपल्या या समितीकडे निधीसुद्धा सुपूर्द करतायत. बरेच जण ऑनलाईन पैसे टाकत आहेत. काही जण आपल्या आपल्या गावामधून माणसं आणण्याचं काम या ठिकाणी काही मंडळी करत आहेत. मला सध्या थोडंसं सर्दी खोकला वगैरे आहे, त्यामुळे दोन दिवस थांब थांबलो आहे मी. तर आपण बघतो सगळीकडून सगळीकडून फार मोठ्या प्रमाणामध्ये ही सगळी मंडळी काम करतायत, कारण की त्याच्यामध्ये ज्या मागण्या आहेत तर त्या अतिशय महत्त्वाच्या या आपल्या संदर्भात या मागण्या आहेत आणि ह्या संदर्भातच तुम्हाला सांगायचं आहे. आता त्यातलं ते आपलं पॉम्पलेट घेतलं, पण अजून एक प्रश्न निर्माण होतो की बऱ्याच जणांना अजून एक थोडंसं मला असं वाटतं की बऱ्याच जणांनी याच्यामध्ये स्वयंस्फूर्तीने योगदान देण्याची गरज आहे आणि हे काय ही साधारण गोष्ट नाही आहे. याच्यातून जेवढं घडणार आहे ते आपण कल्पनाही करू शकत नाही, कारण या माध्यमातून अनेक मोठी कामं मार्गी लागणार आहेत. यामध्ये पहिली मागणी जी आपली आहे की बारा हजार पाचशे अधिसंख्य पदे आणि पंचावन्न हजार सहाशे सत्त्याऐंशी पदे तात्काळ भरण्यात यावीत, ही आपली पहिली मागणी आहे. तसेच ज्या एक जुलै दोन हजार सोळा रोजी औरंगाबाद महसूल विभागात नाम साधर्म्याचा फायदा घेऊन अनुसूचित जमाती बोगस जात प्रमाणपत्रे, पडताळणी समितीच्या बनावट वैधता प्रमाणपत्रे प्राप्त करणे इत्यादी सखोल चौकशी तपासणी करण्यासाठी जी एस आय टी स्थापन करण्यात आली होती, त्या एस आय टीच्या अहवालाची त्या एस आय टीच्या अहवालाचं म्हणजे हे केलं पाहिजे, म्हणजे अंमलबजावणी केली पाहिजे. ती एस आय टी काय झाली, कुठं काय केलं ते एस आय टीचं. तसेच जे वर्ग वर्गीकरण करण्याची जी पद्धत आहे ही रद्द झाली पाहिजे, उपवर्गीकरण करण्याची. तसंच creamy layer S C S टीला जे क्रिमिलेयर लावणार आहेत ते पण या ठिकाणी रद्द झालं पाहिजे, अशी मागणी या ठिकाणी आहे. भारूड साहेबांवर जे काही चुकीच्या पद्धतीने काही लोकांनी गुन्हे दाखल केले ते तातडीने मागे घेण्यात यावेत. तसेच काही एम पी एस सीच्या याच्यामध्ये पण परीक्षेमध्ये त्या ठिकाणी व्हॅलिडिटीचा कॉलम ठेवण्यात आलेला नाही, मग त्यामुळे अनेक लोक अनेक मुलं फक्त जात पडताळणी सबमिट करूनच त्या ठिकाणी ते एम पी एस सीच्या परीक्षेमध्ये पा उत्तीर्ण होतात आणि नंतर कधीच व्हॅलिडिटी दाखल करत नाहीत.
त्या तर त्याच पद्धतीने अनेक अशा पद्धतीने आपले यामध्ये खूप मागण्या या ठिकाणी आहेत. त्यामुळे आपण सर्वांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की आपण या बाबतीमध्ये पुढे येणं खूप काळाची गरज आहे आणि पुढे येऊन सहकार्य करण्याचे धोरण आपण ठेवलं पाहिजे. आपलं सहकार्याचं धोरण हे निश्चितच समाजाला फायदेशीर राहणार आहे आणि या माध्यमातून जे काही बाहेर पडणार आहे, या माध्यमातून जे काही घडणार आणि आज का किती घडतंय बघा, सगळे जे बांधव आहेत आपल्या गावातील बांधवांना आणण्यासाठी प्रयत्न करत आहेत. हे टीमवर्क एवढं मोठं जबरदस्त तयार होत चाललेलं आहे आणि निश्चितच या टीमवर्कच्या माध्यमातून या येणाऱ्या पुढील जे संघटन आहे ते त्याच पद्धतीने पुढे येण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळं या पाच सप्टेंबरच्या मोर्चाच्या बाबतीमध्ये प्रत्येक बांधवानं जमेल ते सहकार्य करणं गरजेचं आहे. वेळ गेलेली नाही. विचार करण्यामध्ये वेळ वाया घालवणं म्हणजे आपण आपलं नुकसान करून घेणं हे एक प्रकारचं आहे. आज सर्व बांधव या ठिकाणी उन्हा पाण्यात पावसाच्या एवढ्या अतिवृष्टीमध्ये सुद्धा प्रचंड मेहनत घेत आहेत. या ठिकाणी गाव पातळीवर आता काही मंडळींशी बोललो तर ते सगळे कष्टकरी शेतकरी बांधव आपले जे आदिवासी समाजाचे आहेत ते संपूर्ण मोर्चाच्या तयारीमध्ये पूर्णपणे लागलेले आहेत. त्यामुळे आपली संख्या खूप आहे पण आपण योगदानामध्ये फार कमी पडतो. त्यामुळे आपण सढळ हाताने योगदान दिलं पाहिजे. एकतर पहिल्यांदाच अशा पद्धतीचे आंदोलनं अत्यंत कमी होतात आणि जे आंदोलन व्हायले त्याला आपण या ठिकाणी यशस्वी करणं ही काळाची गरज आहे. आज अनेक बांधव पुढे येऊन मदत करतायत, अनेक चळवळीचे माणसं पुढे येऊन मदत करतायत. ही काळाची गरज आहे माझ्या बांधवांनो. ज्यावेळेस सगळं संपलं ना त्यावेळेस आपण या ठिकाणी टाळ्या वाजवण्यात काही मजा नाही. आज शासनाला डोळे उघडण्याची गरज आहे. शासनाचे डोळे, झोप जी शासनाला पडलेली आहे आपल्या बाबतीत, याला कुठंतरी यांना जागे करणं काळाची गरज आहे. आज बघा तुम्ही मराठा समा समाजाने क्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात चळवळ उभी केली आणि त्यांनी त्यांच्या समाजाला न्याय मिळवून दिला. आज ओबीसी बांधव आहेत ते त्यांच्या पद्धतीने लढत आहेत, त्यांच्या समाजाला न्याय मिळवून देत आहेत. आपण एक समाज बांधव म्हणून कुठं आहोत याचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे का नाही केला पाहिजे? आज लाडकी बहीण योजनेच्या बाबतीमध्ये बघा की आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी सांगितले की लाडकी बहीण योजनेचे जे सात हजार कोटी आहेत ते आदिवासी समाजाचे नेलेले आहेत. मग या बाबतीमध्ये काय राज्यकर्ते बोलायला तयार नाहीत? त्यांनी म्हणायला पाहिजे की नाही नेलेत नेलेत म्हणून, पण सगळे शांत बसलेले आहेत. मग ह्या अन्याय कुठपर्यंत सहन करायचा? त्यामुळं आज आपले पैसे यांनी पैसे पण आपले घेऊन चाललेले आहेत, नोकऱ्या पण घेऊन चाललेले आहेत. आपल्या मुलाबाळांसाठी पुढे काय ठेवून ठेवलेले आहे आपण या ठिकाणी? शिल्लक काय राहिले का आपल्याकडे? कुठंतरी संघर्ष करणं आणि प्रत्येकांना या संघर्षामध्ये उतरणं ही काळाची गरज आहे. आज हे आंदोलन होत आहे, या आंदोलनामध्ये सगळ्यांनी सहभागी होणं आणि योगदान देणं ही काळाची गरज आहे. त्यामुळे गावोगाव पातळीवरच्या आमच्या सगळ्या बांधवांना माझी कळकळीची नम्रतेची विनंती आहे की बाबांनो, खूप मोठ्या प्रमाणात नियोजन करा. ज्या गावात मदत मिळाली नसेल, ज्या गावामध्ये काही संघटन उभं राहिलं नसेल, त्या गावामध्ये आपण शंभर शंभर पन्नास पन्नास रुपये गोळा करून त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व व्हा. काही गावामध्ये काही कर्मचारी बांधव स्वतः पुढे येऊन आपल्या गावातील बांधवांना मोर्चामध्ये सहभागी करण्यासाठी निधी देत आहेत. काही ठिकाणी काही अडचण निर्माण झाल्या असतील, तिथल्या आपल्या कष्टकऱ्यांनी स्वतः शंभर शंभर रुपये गोळा करून त्या ठिकाणी येणं ही काळाची गरज आहे. कारण काय होत असते की आपल्याला स्वाभिमानी व्हायचं आहे. मी मोर्चात सहभागी होतोय, माझ्या मागण्यासाठी होतोय, इथे कोणाला दाखवण्यासाठी मी या मोर्चामध्ये सहभागी होत नाही. का फक्त हिंगोली दर्शन करण्यासाठी किंवा हिंगोलीची खिचडी आणि भजे खाण्यासाठी मला त्या मोर्चात यायचं नाही. माझ्या समाजाच्या मोर्चासाठी, माझ्या मोर्चा माझ्या मागण्यांसाठी मला त्या मोर्चात यायचं आहे. ही भूमिका असली पाहिजे प्रत्येकाची. नाही तर चला न्यायालयातनं गाडी केली आहे तर चला बसून जाऊया, ही ही सगळी गुलामी आहे. अजिबात नाही. माझ्या मागण्या आहेत. आज साडेबारा हजार आमची पोरं लागली पाहिजेत, पंचावन्न हजार पोरं लागली पाहिजेत. अनुसूचित जमाती कार्यालयामध्ये पेंडिंग प्रकरण आहेत, अठरा हजार पेंडिंग प्रकरण आहेत, ते मार्गी लागली पाहिजे. या सर्व गोष्टी घेऊन मला लढायचं आहे आणि मी या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे, हे मला समजलं पाहिजे पहिल्यांदा. मोर्चा किती मोठा होतो याला अर्थ नाही, मोर्चामध्ये येणाऱ्या माणसांना समजलं का नाही ते लय महत्त्वाचं आहे. त्यामुळं येणाऱ्या प्रत्येक बांधवांना कळालं पाहिजे की हे काही कोणाला दाखवण्यासाठी नाही ना कोण्या राजकारणासाठी नाही, हा मोर्चा शासनाला जाग करण्यासाठी मोर्चा आहे. आज यांनी जे सात हजार कोटीचा विषय आहे, एवढ्या मोठ्या नोकऱ्यांचा विषय आहे, हे काल घेत नाहीत, हे विचारण्याचं तरी काम आपलं असलं पाहिजे का नाही असलं पाहिजे. त्यामुळे आपण सर्वांनी गावगाव पातळीवर नियोजन करावं आणि आम्ही आपल्या सर्वांच्या भेटीस येणारच आहोत. आपले अनेक बांधव गावगाव फिरतायत आणि आम्ही या पद्धतीने येणार आहोत, एवढं बोलतो. आणि पाच सप्टेंबरच्या मोर्चात सगळ्यांनी योगदान द्या. वेळ गेली नाही, प्रत्येकाने जे जसं जमेल तशा पद्धतीने निधी पण देणं गरजेचं आहे आणि सहभागी पण होणं गरजेचं आहे. तर आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद. जय बिरसा.